इचलकरंजी महापालिकेच्या महात्मा गांधी पुतळा चौकात काल दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अचानक काही शेतकरी बैलगाडीतून आले. काही जण नांगरासह ट्रॅक्टरमधून आले तर शेकडो जनावरे मोठ्या संख्येने चौकात येऊ लागली. नेमकं पुढं काय घडलं पाहूया, त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. इचलकरंजी महापालिकेच्या महात्मा गांधी पुतळा चौकात चार दिवस पाणंद रस्त्यासाठी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांचं बेमुदत उपोषण सुरू होते. याकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने अनोख्या पद्धतीने उपोषणाला पाठिंबा दिला. शेतकरी बैलगाडीतून काहीसह नांगरासह ट्रॅक्टरमधून आले तर शेकडो जनावरे बैलगाड्या ट्रॅक्टरसह मोठ्या संख्येने आलेले. त्यामुळे दोन तास गांधी पुतळा चौकासह मुख्य मार्गावर चक्का जाम झाला होता. चाऱ्याच्या नियोजनासह आल्याने जनावरे चरण्यात रमली. हळूहळू अनेक बैल, गाई, म्हशींची संख्या वाढली आणि पाहता पाहता गांधी पुतळा चौकाला गोठ्याचं स्वरूप आलं. जनावरांच्या झालेल्या गर्दीची वर्दी मिळाल्यानंतर महापालिका अधिकाऱ्यांनी उपोषण स्थळ गाठलं. गावभाग पोलीस व वाहतूक शाखेचे पोलीस उशिरा पोहोचल्यामुळे तारांबळ उडाली. मात्र चौकातील कोंडी फोडणं अशक्य असल्याने केवळ वाहतुकीचं नियोजन करत पोलीस जागीच थांबून राहिले. तब्बल दोन तासानंतर उपोषण मागे घेतल्यानंतर पोलिसांनी सुटकेचा निश्वास सोडला.